माझी आई मला नेहमी सांगायची की तू बँकेत नोकरी कर, म्हणजे काय होईल? म्हटलं बँकेत नोकरी मिळाली तर तुला चांगली मुलगी मिळेल. म्हटलं म्हटलं मी जमवून घेईन म्हटलं माझं. <laughs> मग म्हणायची नाही बँकेत तर तू वकील हो, पाठी तरी लाव. म्हटलं म्हणजे काय होईल? नाही म्हणजे प्रतिष्ठा मिळेल. खरं म्हणजे मी त्यावेळी म्हणायचो की नाही, मी नोकरी करणारा नाही, नोकरी देणारा होईल. काही लोकांनी आपल्या मुलांना मोठं केलं, काही लोकांनी आपल्या परिवाराला मोठं केलं आणि काही लोकांनी स्वतःला मोठं केलं. पण प्रत्येकाच्या मागे तपश्चर्या आहेच आणि ही तपश्चर्या जी आहे एवढी जास्त करत राहू तेवढं मोठं यश मिळेल. मी नेहमी म्हणतो, मला बऱ्याच वेळा, मी राजकारणात आहे तर मी आजपर्यंत हारच नाही घातला कोणाला, मला आवडत पण नाही हार घालणं. मी पस्तीस वर्ष झालं मला कोणी विमानतळावर स्वागताला येत नाही. चुकून एखादा आला तर मी त्याला म्हणतो तुला काम नाही करायचं. मी काय पहिले आमच्याकडे जिल्हाधिकारी अधिकारी सगळे विमानतळावर यायचे, साहब आ रहे साहब जा रहे. तर मी अनेक मंत्र्यांना सांगितलं की तुम्ही कशाला बोलवता, त्यांना त्रास देता, कामात उगीच उगीच व्यत्यय करता. त्यामुळे कटआउट्स लावून, गळ्यात हार घालून, स्वागत सत्कार करून कोणीही नेता मोठा होत नाही. नेता आपल्या कार्यातून होतो, समाजाच्या सेवेतून होतो आणि केलेल्या विकास कामातून होतो. आणि त्यामुळे जे नेमकं महत्त्वाचं असेल ते जर केलं तर आपोआप लोकं तुम्हाला समर्थन देतात, आपोआप आपोआप लोकं तुम्हाला आशीर्वाद देतात, आपोआप लोकं तुम्हाला मोठं करतात. तुम्हाला काही करायची गरज नसते. If you deserve for it you will get it. मी अनेक लोकांना सांगतो, मला म्हणे मला देशाकरता जीव द्यायचा आहे. म्हटलं पहिले आपला परिवार सांभाळ, <laughs> आपलं घर सांभाळ आणि मग देश आणि समाज बघ. ज्याला आपलं घर सांभाळता नाही येणार आणि आपल्या परिवाराचा सांभाळता येणार तो देश कसा सांभाळेल. आज मी एका सकाळी एका फॅक्टरीचं उद्घाटन केलं निहानमध्ये आणि मला आनंद आला. मी तिथे केवळ महिलाच काम करतात सॉफ्टवेअर कंपनीमध्ये आणि त्यांनी साडेतीनशे महिला काम करतात. मी त्यांना, मला विश्वास नाही बसला. मग मी प्रत्येक मुलीला गेलो, तू कुठे राहते? नारीत. तू कुठे राहते? कळमना. म्हणजे नागपुरातल्या अनधिकृत लेआउट आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या मुली कॉम्प्युटर इंजिनियर आणि बी एस सी कॉम्प्युटर घेऊन त्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये साडेतीनशे मुली इथल्या काम करत होत्या. आणि म्हणून खरोखर कधी कधी अशा गोष्टी पाहून आनंद होतो की आपण कोणी मागे नाही, कोणामध्ये कमीपणा नाही. माणूस हा जातीनी गुणानी, माणूस हा जातीनी पंथ धर्म जात सेक्स यांनी मोठा नाही, गुणांनी मोठा आहे. आणि गुणवत्ता यावर कोणाचं पेटंट नाही आहे. आईच्या संस्कारातून, समाजाच्या अनुभवातून आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनातून आपलं जीवन समृद्ध संपन्न करून आपण चांगला माणूस बनू शकतो. एकदा डॉक्टर जिचकार मला म्हणाले, नितीन तू चांगला आहेस पण तुझ्या पक्षात त्या पक्षाला काही फ्युचर नाही आहे.
तर तू आमच्या पक्षात ये. मी म्हणलं श्रीकांत, मी विहिरीत जीवन विहिरीत आत्महत्या करेन, जीव देईल, पण मी काही येणार नाही, कारण माझ्या विचाराप्रमाणे मी वागेन. युद्धात हारल्यानंतर कोणी माणूस समाप्त होत नाही, पण युद्धभूमीवरून तो जो पळून जातो त्यावेळी तो समाप्त होतो. त्यामुळे जीवन देखील एक संघर्ष आहे.